नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क आणि गट ड ची निवड प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. गट क चा आणि गट ड चा जो कट ऑफ आहे हा कशा प्रकारे लावला जाणार आहे, म्हणजे डिस्ट्रिक्टनुसार लावला जाणार आहे की आणखी कशा प्रकारे लावला जाणार आहे. तसेच मित्रांनो, निकाल जाहीर झाल्यानंतर यानंतरची पुढील प्रोसिजर काय राहणार आहे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. आरोग्य विभाग गट क आणि गट ड संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये विद्यार्थ्याला किती मार्क्स मिळालेले आहे ते संपूर्ण मेरिट लिस्टनुसार जाहीर करण्यात आलेलं आहे. तर याच्याच आधारे आता तुमची अंतिम गुणवत्ता यादी तयार केल्या जाणार आहे. तर बघा, ही गुणवत्ता यादी कशा प्रकारची लावल्या जाईल. तर बघा मित्रांनो, आरोग्य विभाग गट ड, तर गट डची निवड प्रक्रिया आपण अगोदर पाहणार आहोत. तर यामध्ये टोटल जागा होत्या गट डच्या 4010, संपूर्ण जिल्ह्या मिळून 4010 जागा या गट डच्या होत्या. तर याची निवड प्रक्रिया आता बघा कशा प्रकारची राहणार आहे. तर यावरून समजेल की तुमची निवड यादी कशा प्रकारची लावला जाईल. तर बरेच विद्यार्थी कमेंट करत होते की सर निवड यादी आता या ठिकाणी कशी लावल्या जाईल. तर बघा, अगोदर तुमची ऑनलाईन परीक्षा घेतलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना 45% जास्त गुण प्राप्त झालेले आहे, ठीक आहे, 45% जास्त गुण म्हणजे 200 मार्क्सचा पेपर होता आणि ज्या विद्यार्थ्याला 90+ मार्क्स आहे त्याच विद्यार्थ्याचा या ठिकाणी निवड यादीसाठी विचार केला जाणार आहे. म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्हाला 90 मार्क्स मिळालेले आहे म्हणून तुमची निवड या ठिकाणी केल्या जाईल, असं होणार नाही मित्रांनो. याची पण एक मेरिट लिस्ट लावल्या जाणार आहे आणि मेरिट लिस्टनुसार तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी केल्या जाणार आहे. बघा, गट ड पदे भरताना कार्यालयनिहाय माहिती उमेदवारास उपलब्ध करून देण्यात येत आहे. एका जिल्ह्यातील विविध कार्यालयासाठी उमेदवाराचा एकच अर्ज करता येईल. हा अर्ज जिल्हा कार्यालयातील सर्व पदाच्या गुणवत्तेस ग्राह्य धरण्यात येईल. हा अर्ज जिल्हा कार्यालयातील सर्व पदाच्या गुणवत्तेस ग्राह्य धरला जाईल. बघा, हे महत्त्वाचं आहे. अंतिम निवडीकरिता जिल्हानिहाय एकच गुणवत्ता यादी तयार करून समुपदेशनाद्वारे व गुणवत्तेनुसार पदनिवडीकरिता पर्याय उमेदवारास उपलब्ध करून देण्यात येतील. लक्षात ठेवायचं, अंतिम निवडीकरिता जिल्हानिहाय म्हणजे तुमची मित्रांनो जिल्ह्यानुसार एकच गुणवत्ता यादी तयार करून समुपदेशनाद्वारे व गुणवत्तेनुसार पदनिवडीकरिता पर्याय द्वाराच उपलब्ध करून देण्यात येईल. तर मित्रांनो, जे विद्यार्थी मेरिटमध्ये येईल त्यांना अगोदर पर्याय मिळेल की तुम्ही कोणत्या पोस्टसाठी नोकरी करू इच्छिता. तर गट मध्ये मित्रांनो वेगवेगळ्या पदांचा समावेश होता. ठीक आहे, गट मध्ये कोणत्या पदासाठी तुम्ही नोकरी करू इच्छिता याचा पर्याय तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं, जिल्हानिहाय तुमची निवड या ठिकाणी केल्या जाणार आहे. जिल्हानिहाय तुमची गुणवत्ता यादी तयार केल्या जाणार आहे. बरेच विद्यार्थी कमेंट करत होते की यादी मित्रांनो जिल्हानिहाय लागणार का, मेरिट लिस्ट जिल्ह्यानुसार लागणार का. तर लक्षात ठेवायचं, अंतिम निवडीकरिता जिल्हानिहाय एकच गुणवत्ता यादी तयार करून जिल्हानिहाय एकच गुणवत्ता यादी तयार केल्या जाणार आहे. ठीक आहे, जिल्ह्यानुसार एकच गुणवत्ता यादी मित्रांनो या ठिकाणी तयार केल्या जाणार आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यात अंतर्गत अर्ज भरला असेल त्याची एक गुणवत्ता यादी तयार केल्या जाणार आहे. बघा, उमेदवाराने प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारावर उमेदवाराची पात्रता जाहिरात किंवा शासन परिपत्रकातील अर्थ व अटी व शर्तींनुसार मूळ कागदपत्राच्या आधारे सक्षम प्राधिकाऱ्याकडून तपासल्या जाईल. तर सक्षम प्राधिकाऱ्याकडून करण्यात आलेल्या प्रमाणपत्र पडताळणीच्या आधारे पात्र ठरलेल्या उमेदवारांनाच नियुक्ती देण्याची कार्यवाही सक्षम प्राधिकाऱ्याकडून करण्यात येईल. ठीक आहे मित्रांनो, जे विद्यार्थी पात्र होईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर त्यांचीच नियुक्ती या ठिकाणी मित्रांनो केल्या जाणार आहे. ठीक आहे, अगोदर तुमची मेरिट लिस्ट लावल्या जाणार आहे. त्या मेरिट लिस्टच्या आधारे तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमची अंतिम नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर बघा, गट क बाबतची माहिती आहे. तर गट क संवर्गातील परीक्षा वीज सत्रामध्ये घेतली जाईल, त्यामुळे एकापेक्षा अनेक पदासाठी अर्ज केल्या असल्यास उमेदवाराने ज्या कार्यालयाच्या पदासाठी परीक्षा दिली असेल त्याच पदासाठी व त्याच कार्यालयाच्या गुणवत्तेच्या निकषावर निवड प्रक्रियेसाठी त्याचा विचार केला जाणार आहे. ज्या कार्यालयाअंतर्गत अर्ज भरलेला आहे त्याच्याचनुसार तुमची गुणवत्ता यादी या ठिकाणी लावल्या जाणार आहे. कार्यालयाच्या गुणवत्तेच्या निकषावर निवड प्रक्रियेसाठी त्याचा विचार केला जाईल. ठीक आहे, तुम्ही ज्या कार्यालयाअंतर्गत अर्ज भरलेला असेल त्याच कार्यालयाअंतर्गत तुमची निवड प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. तुमची निवड यादी या ठिकाणी लागणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कार्यालयाची नावं दिलेली आहे. उपसंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणे कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील कार्यालयनिहाय उपलब्ध पदसंख्या. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी वाहन चालक आहे. वाहन चालकचे 17 जागा या आरोग्य सेवा मुंबईमध्ये आहे आणि आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणेमध्ये 11 जागा आहे. जर तुम्ही ठाणेमध्ये अर्ज भरला असेल 11 जागेसाठी तर यांची निवड यादी वेगळी लागणार आहे आणि सेवा मुंबईमध्ये जर 17 जागेसाठी अर्ज भरला असेल तर याची निवड यादी हे वेगळी लावल्या जाणार आहे. म्हणजे कार्यालयनिहाय तुमची या ठिकाणी निवड यादी लावल्या जाणार आहे, गुणवत्ता यादी लावल्या जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं. तर अशाच प्रकारे इतर पदांबाबत पण राहणार आहे, लक्षात ठेवायचं.
तर तुम्हाला समजलं असेल की निवड यादी कशा प्रकारची लावल्या जाणार आहे. तर गट ड ची निवड यादी जिल्हानिहाय लावल्या जाणार आहे आणि गट क ची निवड यादी हे कार्यालयाअंतर्गत लावल्या जाणार आहे. म्हणजे ठाणे कार्यालय, पुणे कार्यालय या अंतर्गत निवड यादी लावल्या जाणार आहे. तर अगोदर तुमची मेरिट लिस्ट लावल्या जाईल आणि मेरिट लिस्टमध्ये जे विद्यार्थी पात्र होईल त्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती दिल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो निवड यादी लागायला अजून 10 ते 15 दिवस लागू शकते. म्हणजे फरवरीच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमची निवड यादी या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे आणि फरवरीच्या शेवटी शेवटीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती दिल्या जाऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, तर या भरतीबाबत आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.